म्हणजे आम्ही ना मुंबईला जाणार होतो ना, मग माझ्या मुलींनी विचारलं की काका तिथं आहेत का डॉक्टर, मग त्यांनी सांगितलं हो आहेत बाबा.
हो हो. हो.
मग त्यांनी मला तिथून तात्पुरत्या गोळ्या दिल्या लिहून की ह्या गोळ्या घ्या तुम्हाला फरक पडन, पण मला काही फरक नाही पडला.
हो.
मग ते म्हणले या तुम्ही, पण मग आम्हाला इथलचं कळालं ना सरांचं, मग त्याच्यामुळे काय आम्ही कॅन्सल केलं तिथलचं जायचं.
हो. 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 ऑपरेशन सांगितलं होतं तुम्हाला?
सांगितलं होतं, म्हणजे त्यांनी नंबर लावून ठेवला होता, परत ते फी वगैरे सगळं सांगितलं होतं आम्हाला, एवढे एवढे पैसे लागते तुम्ही घेऊन या, आणि ते आम्हाला न्यायला पण आलते.
हो. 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 हो.
पण योगायोग हिने बघितलं आणि आम्ही इकडं आलो आणि मला एकदम फरक पडला चांगला.
हो.
ऑपरेशन माझं करण्यास टाळलं, म्हणजे करावंच लागलं असतं, म्हणजे मला तेवढ्या वेदनाच होत होत्या ना, लय वेदना होत होत्या मला भरपूर भरपूर, म्हणजे मुंग्या आणि ठणूक एकदम जास्तच होता माझ्या पायाला, म्हणजे काय करावं काहीच कळत नव्हतं मला.
हो. भरपूर त्रास होत होता. हं. हो. हो.
तर घरातले बी वैतागले, मग ती पण खावळायची तुझं, म्हणजे तेव्हा त्यांना वाटायचं वजनाने होतंय ना जास्त, माझं वजन आहे वजनाने होतंय, पण मी माझी मग दोन्हीच पायात झालं पाहिजे ना, एकेच कसं काय होतंय.
हां, हां, हां. हं. हां. हां, हां.
पण इथं आल्यावर सरांनी निदान सांगितलं ना की तुम्हाला सायटिका आहे, ती नस दाबल्यामुळे होतंय.
हो.
आता त्यांनी सांगितलं ऑपरेशनचं दुसऱ्या डॉक्टरांनी, पण सी सर म्हणले तुम्हाला काही गरज नाही, शंभर टक्के इथं फरक पडेल तुम्हाला.
हां. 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 हो.
मग काय एकवीस दिवसांनी मला एकदम म्हणजे लई चांगला फरक पडला एकदम.
आता बरं वाटतंय. उपचाराने आनंदी आहात.
म्हणजे मी आता सगळं काम करते जाते, लय आनंदी आहे.
हो. ऑपरेशन करायचं का आता?
आता नाही करायचं, आता काही जर झालं तरी सरांकडेच यायचं.
हो. नमस्कार ताई.
नमस्कार,
अ, आपलं नाव काय?
सुलोचना राजू आगवणे, राहणार श्रीगोंदा.
हो. हो. काय काय त्रास होतो आपल्याला?
मला म्हणजे सायटीका सांगितली होती सरांनी, मला मुंग्या येत होत्या, बधीरपणा, परत म्हणजे असा ठणूक लागत होता, चालता येत नव्हतं.
हो. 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 हो.
मग झोपेतून उठलं की पहिले तवा घेऊन मी शेकायचे म्हणजे गरम, आणि तरी पण मला काहीच होत नव्हतं.
हो.
मग अकरा बारा वाजल्याच्या नंतर थोडंसं नॉर्मल बरं वाटायचं, मग नंतर हाय तोच त्रास परत चालू व्हायचा.
हो.
मग मी दवाखान्यात बरीच गेले ना, नगरला गेले, दौंडला गेले, सोनोग्राफी केली, ते एक्सरे काढला, पण मला त्यात काय म्हणजे त्यांनी सांगितलं की तुमची थोडीशी गादी सरकली, पण मी गोळ्या औषधं घ्यायचे, मला काहीच फरक नव्हता पडत.
हो. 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 हो.
ते आठवड्याला बोलवायचे, मी जायचे, इंजेक्शन ते दोन द्यायचे, गोळ्या द्यायच्या, पण मला काहीच नाही फरक पडला त्यांच्याकडं. मग मला माझ्या मुलीने बघितलं यूट्यूबला, मग तुमचं हे निसर्ग उपचार केंद्र मुलीने बघितल्यावर मग म्हणले आपण इकडंच जाऊ.
हो. हो.
मग आम्ही शुक्रवारी दवाखान्यात गेलतो ना ह्याला दौंडला, मग शनिवारीच पत्ता हिने म्हणजे शोधला तुमचा, म्हणजे हिला दिसलं.
हो. हो.
मग ही म्हणली चल आपण लगेच जाऊ. हिने लगेच संध्याकाळीच फोन केला, आम्ही आलो कीच फोन केला, म्हणजे चला आपण तिथंच जाऊ.
हो. हो. हं.
मग आम्ही रविवारी तुमच्याकडे आलो ना.
हो.
मग आल्यानंतर सरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट दिली, तिथं आम्ही ते थेरपी केली,
हो.
ते सुया टोचवल्या आणि ॲक्युपंक्चर केलं, गरम वाफ गरम वाफ ते पाण्यात हो ते केलं.
हं. हो. स्टीम बाथ.
नंतर मला पंधरा दिवसांनी थोडा थोडा चांगला फरक वाटायला लागला. म्हणजे मला चांगलं चालता यायला लागलं, उठता यायला लागलं, नाही माझं सगळं जाग्यावरच होतं.
हो. अगोदर अजिबात चालता वगैरे येत नव्हतं, एका जागेवर.
पण नव्हतं येत, नव्हतं येत. हो, एका जागेवरच. म्हणजे मी सरकत थोडी थोडी जायचे तर मला जमतच नव्हतं चालायला.
हो.
मग ह्याच करायच्या ना सगळं. पण मला पंधरा दिवसांनी एकदम ठीक वाटलं, म्हणजे एकदमच ठीक वाटलं.
हो.
मग मी परत सुद्धा डॉक्टरांकडे आले, मग ते एकदमच क्लिअर झालं माझं.
हो.